मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील धामणी येथे चंद्रकांत गणू भांबाडे यांच्या काजू फॅक्टरीला शनिवारी सकाळी भीषण आग लागली. आगीच्या घटनेनंतर देवरुख नगरपंचायतीचं अग्निशमन दल तातडीनं घटनास्थळी दाखल झालं. अग्निशमन दलाच्या जवानांनी अथक प्रयत्न करत आग विझवण्याचं काम सुरू केलंय. आग नेमकी कशामुळे लागली याचं कारण अद्याप स्पष्ट झालं नाही. मात्र या आगीत काजू सोलण्याची महागडी मशिनरी, काजूच्या बिया आणि इतर साहित्य जळून खाक झालंय. अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी पोहोचण्याआधी स्थानिक ग्रामस्थांनी आग विझवण्यासाठी प्रयत्न केले. सध्या ग्राम महसूल अधिकारी विलास गोळप, संदेश घाग, पोलीस पाटील अनंत उर्फ आप्पा पाध्ये हे देखील घटनास्थळी दाखल झाले आहेत. प्रहार डिजिटल, संगमेश्वर.